नमस्कार बालमित्रांनो गोष्टीचा खजिना यामध्ये आज आपण पाहणार आहोत श्रीस्वामी समर्थ यांच्या गोष्टी अक्कलकोट निवासी श्रीस्वामी समर्थ यांच्या छान छान गोष्टी तुम्ही आता ऐकणार आहात चला तर मग अक्कलकोट हे एक छोटेसे गाव होते श्रीस्वामी समर्थ इसवी सन अठराशे छप्पनमधील मधील आश्विन महिन्यात अक्कलकोटमध्ये बुधवार पेठजवळ असलेल्या खंडोबा मंदिराच्या ओट्यावर येऊन बसले होते त्यावेळी रस्त्यावरून काही गुराखी चालले होते त्यांनी स्वामींना विचारले काय हो आम्ही तुमच्या गावात यावे का तेव्हा गुराखी त्यांना उत्तर दिले नक्की या आमच्या घरची भाजी भाकरी खा पण श्री स्वामी समर्थ गावात गेले नाहीत उशाशी एक दगड घेऊन ते रात्रभर त्या ओट्यावरच झोपून राहिले दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामी समर्थ आल्याचे वृत्त समजल्यावर पुराणिक वगैरे सर्व मंडळी त्यांना भेटावयास आली पुराणिकांनी स्वामींना आदराने आपल्या घरी नेले तेथे त्यांची पत्नी नीराबाई हिने त्यांचे स्वागत केले आणि बशीत लाडू आणून दिल्यावर स्वामीने तो लाडू खाल्ला स्वामीने तो लाडू खाल्ल्यावर त्या उभयंताचे भाग्य उजळले त्यानंतर स्वामी जवळच्या गणपती मंदिरात निघून गेले गणपती मंदिरातही स्वामींच्या दर्शनासाठी खूप गर्दी झाली गावात एक साक्षातकारी साधू आल्याचे वृत्त समजताच अक्कलकोटचे मालोजीराजे आपल्या दाजीबा भोसले ह्या कारभऱ्यासह स्वामींच्या दर्शनास आले मालोजीराजांनी स्वामींना नारळ आणि हार अर्पण करून अत्यादराने वंदन केले तेव्हा स्वामींनी मालोजीराजांना स्वहस्ते श्रीफळ दिले आणि हार दाजीबा भोसले या कारभाऱ्यांच्या गळ्यात घातला स्वामींनी आपल्याजवळ असलेला अस्न, असणारे कापाय म्हणजेच भगवी वस्त्र मालोजीराजांच्या अंगावर घातले या कृतीने श्री स्वामींनी राजांना आपल्या कृपेचे वस्त्र पांग घातले अशा या श्री स्वामी स्वामींच्या कृपाप्रसादाने मालोजीराजे आणि दाजीबा भोसले धन्य झाले त्यानंतर श्री स्वामी तिथून निघून नगरवेशीवर असलेल्या ओट्यावर जाऊन बसले स्वामी तीन दिवस काहीही न खाता तेथे ते बसून होते चौथ्या दिवशी अहमद अली नावाच्या रिसालदाराचे लक्ष त्यांच्याकडे वेधले गेले रिसालदाराला स्वामींची चेष्टा करण्याची लहर आल्यावर त्याने स्वामींना विचारले क्यू बाबाजी हुक्का पिते हो तेव्हा स्वामी उतरले हा हां जरूर क्यू नाही तेव्हा त्यांनी अग्नि न घालता एक चिलीम स्वामींना दिली स्वामी पुढे काय करतात हे तो कौतुकाने पाहत होता त्याचे कपट स्वामींच्या लक्षात आल्यावर त्यांनी काहीही न बोलता चिलीम ओढली स्वामींनी चिलीम ओढल्यावर त्यातून धूर बाहेर पडू लागला चिलमीमधून धूर निघताना बघून रिसालदार घाबरला स्वामी कोणीतरी सत्पुरुष आहेत आणि आपण उगीच त्यांची परीक्षा घेतली या विचाराने तो स्वामींना शरण गेला स्वामींना शरण गेल्यावर रिसालदाराचे स्वामीचे पाय धरले आणि त्याची क्षम त्यांची क्षमा मागितली कारण त्यांच्या मनात स्वामीविषयी भक्तिभाव निर्माण झाला होता धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ